सचिव साहेबांशी बोलणी केली असता सचिव साहेबांनी माझे सहाय्यक सुद्धा उपस्थित होते आणि इथं कार्यक्रम असल्यामुळे सर्व गावातील नागरिक पण होते, बाहेरील व्यक्ती सुद्धा होते आणि त्याच्यामध्ये ते बोलत होते की काही कमी जास्त झाली, जीवितहानी वगैरे झाली तर त्याच्यामध्ये मुख्याध्यापक जबाबदार राहील, मला काय करायचं आहे ह्या शब्दामध्ये ते माझ्याशी बोलत होते.
नमस्कार, मी नरेश गोपते आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आज आहो आपण सालेकसा तालुक्याच्या कोटरा गावातील नवाटोला या ठिकाणी आणि आपण माझ्या मागे बघू शकता येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत. तर ह्या इमारतीवर पहिल्यांदाच आपल्या पहिल्या प्रथम दृष्ट्या आपल्याला दिसून येत आहे की त्रिपाल झाकलेली आहे. मागील दिवसामध्ये राजस्थान येथील झाडवाडा जिल्ह्यातील एक शाळेची इमारत कोसळली आणि त्यामध्ये एकूण चौ चौतीस ते पैतीस विद्यार्थी होते. त्यामधून सात विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यातील जवळपास एकवीस ते अठ्ठावीस असे विद्यार्थी गंभीर स्वरूपात जखमी झाले. आणि अशात आपल्याला ह्या महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये कोटरा ग्रामपंचायत अंतर्गत नवाटोलामध्ये सुद्धा एक इमारत अशी बघायला मिळत आहे, ज्या ठिकाणी इमारत जर्जर झालेली आहे आणि त्रिपाल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तर आपण सर्वात अगोदर या ठिकाणी इमारत बघूया कशी आहे ते. इमारतीच्या आत जाऊया. काही ग्रामस्थ सुद्धा आपल्या सोबत आहेत ज्यांनी आपल्याला माहिती दिली की ह्या शाळेची इमारत जीर्ण झालेली आहे, तसेच या गावामध्ये पाण्याची सुद्धा समस्या आहे. या गावालगतच कोटरा मध्यम प्रकल्प आहे, मोठा डॅम आहे आणि त्या ठिकाणून अनेक गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो आणि शेत पिकाकरिता सुद्धा, रब्बी पिकाकरिता सुद्धा पाण्याचा पुरवठा होतो. अशा गावामध्ये पाण्याची टंचाई या ठिकाणी भर पावसाळ्यात दिसून येत आहे, पिण्याच्या पाण्याची टंचाई. तर सर्वात अगोदर आपण या शासकीय इमारत, शाळेच्या इमारती वर चर्चा करूया. इमारत कशी आहे आणि कशा प्रकारे ते जीर्ण झालेली आहे. तर हा पहिला रूम आहे जो बाहेरचा रूम असतो आणि या ठिकाणी आपण बघू शकता की पाणी वरतून गळत असल्यामुळे काई बसलेली आहे. खालती आपण बघू शकता पाणी आहे. आता आता दोन दिवस झाले पाऊस आला नाही तरी पाणी आहे आणि या ठिकाणी काई पकडलेली आहे. आतला रूम बघूया आपण. मला सुद्धा आता भीती वाटत आहे, कारण या ठिकाणी बघू शकता ही स्लॅब कशा प्रकारे गळलेली आहे, किलपे पडले पडत आहेत आणि खालती सुद्धा आपल्याला दाखवतो की हे आता मी सुद्धा ही बातमी आपला जीव मुठीत ठेवून करत आहो. आपण वरती बघू शकता पूर्ण स्लॅब गळलेली आहे आणि याची माहिती संबंधित विभागाला देण्यात आली काय, शिक्षण विभागाला देण्यात आली काय, या ठिकाणी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहेत त्यांना देण्यात आली काय, गट विकास अधिकारी यांना देण्यात आली काय, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया शाळा सुधार समितीचे उपाध्यक्ष यांच्याशी. तर आपल्यासोबत जोडलेले आहेत शाळा सुधार समितीचे उपाध्यक्ष. काय नाव?
माझे नाव आहे किशोर कुमार ताराचंद मडावी. या शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आहोत.
हे जे इमारत जीर्ण झालेली आहे, किती वर्षापासून हिची व्यथा खराब झालेली आहे?
याची व्यथा जवळपास दहा वर्ष झालेले आहेत.
तर दहा वर्षातून म्हणजे आता आपण कधी प्रशासनाला याची जाणीव करून दिली नाही?
याची प्रशासनाला वारंवार आपण जाणीव करून दिलेला आहे, ग्रामपंचायतला जाणीव करून दिलेला आहे, पंचायत समिती शिक्षण विभागाला जाणीव करून दिलेला आहे. तरी पण शिक्षण विभाग आणि ग्रामपंचायत काढाकाढ करत आहे, दुर्लक्ष करत आहेत आपल्या शाळेकडे.
तर फक्त हे दोनच वर्ग असे आहेत की अजून सुद्धा वर्ग असे आहेत?
दोन जसं तुम्ही आता बघितल्या ते पण जीर्ण खूप झाले आणि हे सुद्धा बारिश येते तर पाणी टपकत आहे.
तर हे सुद्धा इमारत तशीच आहे असं बोलणं आहे. तर हे सुद्धा इमारत आपण आतून बघूया. हे इमारत कुठेतरी सध्या वापरात असावी असं वाटत आहे प्रथम दृष्ट्या, पण ही इमारत सुद्धा डॅमेज झालेली आहे. आपण बघू शकता त्या ठिकाणी काही स्लॅब तुटलेला आहे, तुटत आहे आणि काही राडी सुद्धा दिसत आहे आणि पाणी झिरपते. अशामध्ये या ठिकाणी हे लहान लहान बेंच आहेत आणि ह्या ठिकाणी चिमुकले विद्यार्थी आपले अध्ययन ग्रहण करत होते, पण आता ते कुठे बसतात ते सुद्धा आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत आहेत ह्या नवाटोला प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका. काय म्हणाल मॅडम, किती वर्ग आहेत, किती शिक्षक आहेत, काय परिस्थिती आहे?
सर, माझे नाव आहे कुमारी यशस सिंद्राम. मी नवाटोल्याच्या शाळेमध्ये दोन हजार अठरा पासून कार्यरत आहे, पण माझ्या मी सहाय्यक शिक्षक होती आधी आणि चोवीस पासून माझ्याकडे मुख्याध्यापकाचा चार्ज आलेला आहे आणि चोवीस मध्ये पण मी ठराव दिली आहे. पण एक ते चार वर्ग आहेत आणि ह्या वर्षीचे पट आहे त्रेपन्न. मुलांना बसण्यासाठी खूप अडचण होत आहे आणि मी
अडचण कशामुळे होत आहे?
म्हणजे पाऊस वगैरे सध्या आता ऊन आहे तर तेवढी आपल्याला जीर्ण वगैरे दिसत नाही, पण पाऊस येत असते तेव्हा इथं पाणी वगैरे साचून राहते.
जीर्ण कशी दिसत नाही, ते स्लॅब पूर्ण गडलेली दिसत आहे.
तेवढं कसं दिसत नाही सर, कारण पाऊस आल्यावर सर्व हे भिंती वगैरे आता तेवढा तेवढा तुम्हाला ओलावा
म्हणजे आपला बोलणं असं आहे की जेवढी जीर्ण दिसते त्याच्यापेक्षा जीर्ण आहे.
आहे, जास्त जीर्ण आहे सर.
हे इमारत आपल्याला जीर्ण निदर्शनात आली तर आपण सचिव महोदय यांच्याशी चर्चा केली असता काय उत्तर मिळाले होते?
सचिव साहेबांशी बोलणी केली असता सचिव साहेबांनी माझे सहाय्यक सुद्धा उपस्थित होते आणि इथं कार्यक्रम असल्यामुळे सर्व गावातील नागरिक पण होते, बाहेरील व्यक्ती सुद्धा होते आणि त्याच्यामध्ये ते बोलत होते की काही कमी जास्त झाली, जीवित हानी वगैरे झाली तर त्याच्यामध्ये मुख्याध्यापक जबाबदार राहील, मला काय करायचं आहे या शब्दामध्ये ते माझ्याशी बोलत होते.
तर एकीकडे आपण आपण बघितल्यात की सदस्य यांचे बोलणे होते की सचिव यांना गटविकास अधिकारी यांनी निर्देशित केले की या ठिकाणी शेड उभारे उभारावा आणि दुसरीकडे सचिव यांचे बोलणं आहे की कमी जास्त झाला याला याला, याला जबाबदार मुख्याध्यापक राहतील. म्हणजेच काय राजस्थान सारखी घटना या ठिकाणी घडण्याच्या वाट बघत आहेत काय या ग्रामपंचायतचे सचिव, हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे.
तर मुलांना वगैरे इथं बसता येत नाही. आम्ही पाऊस कमी असला तर आम्ही झाडाखाली बसवते आणि असं मोकळा वातावरण असलं तेव्हाही झाडाखालीच बसवते. आता तुमच्या समोर पण मुलं बाहेरच बसून आहेत.
तर निश्चितच आपल्याला दाखवतो की विद्यार्थी कशाप्रमाणे बाहेर बसले आहेत. आता पाऊस येत नाही तर ठीक आहे की बाहेर बसलेले आहेत आणि शिक्षण ग्रहण करत आहेत, पण पाऊस आला तर कुठे जातील? जर या ठिकाणी जरी या इमारतीवर त्रिपाल झाकलेली आहे आणि जरी पाणी पडला नाही, पाऊस लागला नाही, वर्गात पाणी शिरला नाही, तरी पण ही इमारत केव्हा कोसळू शकते याची शक्यता नाकारता येत नाही. अशामध्ये विद्यार्थी आता सध्या आज ऊन आहे, पाऊस आला नाही, पावसाळा सुरू आहे, पण आज पाऊस आला नाही म्हणून कुठेतरी या झाडाखाली चिमुकले विद्यार्थी या ठिकाणी आपले अभ्यास करत आहेत आणि ह्या ठिकाणी शिक्षण देत आहेत ह्या शाळेचे शिक्षिका. तर अशामध्ये पाऊस आला तर विद्यार्थी कुठे जातील? काय त्याच गळत असलेल्या जीर्ण इमारतीमध्ये बसून आपले जीव मुठीत ठेवून काय ते विद्यार्थी अभ्यास ग्रहण करतील काय? आणि ह्या संपूर्ण घटनेवर आता ह्या ग्रामपंचायतच्या सदस्याचे काय बोलणे राहील जाणून घेऊया त्यांचा आढावा. तर आपल्यासोबत कोटरा ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. काय म्हणाल साहेब, या ठिकाणी शाळेची इमारत पूर्णपणे जीर्ण झालेली आहे, विद्यार्थी आता बाहेर बसलेले आहेत, मग पाऊस आला तर कुठे बसतील? जरी त्यावर तिरपाल झाकलेली आहे पण पावसाळ्याचे दिवस आहेत, अनेक इमारती कोसळतात. मागच्या दिवसात राजस्थानमध्ये सुद्धा एक इमारत कोसळली आणि सात चिमुकले विद्यार्थी त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले. मग अशामध्ये कोण जबाबदार राहिला? आणि आपण एक जनप्रतिनिधी आहात, त्या नात्याने आपण आतापर्यंत काय प्रयत्न केल्या आणि काय आपल्याला त्या प्रयत्नाला यश का मिळाला नाही आणि काय प्रक्रिया सुरू आहे?
माझे नाव आत्माराम धानुजी भेंडारकर, ग्रामपंचायत सदस्य कोटरा. यापूर्वी या शाळेकरिता ती <clears throat> कमीत कमी दोन वर्षाच्या कालावधीत मुख्याध्यापिका सिंधराम मॅडम यांच्याकडून माहिती घेतली असता पाच ते सात वेळा निवेदन देण्यात आले सालेकसा पंचायत समितीला, पण याकडे दुर्लक्षच करण्यात आले. त्यानंतर यावर्षी जोराचा पाऊस सात आठ तारखेला आला जुलैला, त्यावेळेस इथं जीर्ण अवस्थेत पाहून ग्रामपंचायत मध्ये यांनी मागणी केली की बाबा आम्हाला बसण्याची व्यवस्था करून द्या. त्यावेळेस यांनी हे वरून ताडपत्री झाकलेली आहे पण आतून पूर्ण जीर्ण झालेली आहे, ते केव्हाही कोसळू शकते. त्यानंतर मुलं केव्हाही म्हणजे मुलांना हानी होऊ शकते. आम्ही सदस्य असून ग्रामसेवक, सरपंच व सगळ्यांना मी कित्येकदा तरी पण त्यांना माहिती दिली का बाबा ते स- इमारत जर जीर्ण झालेली आहे, त्यांच्याकरता बाजूला आपण व्यवस्था करू, पण त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच त्या तीस सहा हा तीस सात दोन हजार चोवीस ला अकरा वाजे खंड विकास अधिकारी, गट खंड विकास अधिकारी सालेकसा पुरी साहेब इथं अकरा वाजे पोहोचले. समस्त गावकरी पण हजर होते. त्यांनी त्यावेळेला सचिव आणि सरपंच व गावातील प्रतिष्ठित नागरिक पण होते. त्यांनी सांगितलं की तीन दिवसाच्या आत आम्ही इथं शटर बसण्यासाठी मुलांना व्यवस्था करून देऊ. पण आज
को- कोणी कोणास सांगितलं?
गट विकास गट विकास अधिकाऱ्यांनी सांगितले ग्रामपंचायत सचिवला का इथं बसण्या व्यवस्था करून देऊ.
तीन दिवसाच्या आत किती दिवस झाले आता?
आता लगभग सात दिवस झालेले आहेत.
तर मग आता काय म्हणणं आहे सचिव यांच्या यांच्या?
त्यांनी त्या याकडे ते प- पाठपुरावाच केलेला नाही.
नाही, पाठपुरावा तर गट विकास अधिकारी यांनी केले, तर त्यांची काय प्रतिक्रिया होती सचिव यांची?
सचिव याच्याकडे मी दोन दिवसाच्या नंतर म्हणजे एक तारखेला मी विचारणा केली असं बा त्या ठरावाचं काय झालं, बिल्डिंगचं काय झालं, तर एवढ्या लवकर होऊ शकत नाही, कमीत कमी तीन महिने लागतील. ह्यामध्ये त्यांनी दूरध्वनीद्वारे द्वारे मला कळविला.
आता म्हणजे पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, अं, दीड दोन महिना झाला पावसाळा सुरू होऊन, चार महिन्याचा पावसाळा असतो, तीन महिन्याच्या नंतर म्हणजे काय दिवाळीच्या नंतर बनवणार आहेत.
ते आता त्यांच्याकडे दुर्लक्ष. त्याचप्रमाणे ह्या शाळेला बसण्याची तर व्यवस्था नाहीच, पण करीबन एक ते दीड महिन्यापासून बोरवेल बंद आहेत. त्यानंतर हलबी टोल्यावरून इथं पाणी सप्लाय होते शाळेला, तर ते बिल नाही म्हणून कनेक्शन कापण्यात आले, तर तो नळ सुद्धा बंद करण्यात आला ह्या शाळेचा. तर पाण्यासाठी त्यांना कमी- कमीत कमी अर्धा किलोमीटरवरून पाणी घ्यावं लागते.
आता मग आता पाण्याची व्यवस्था न- सध्या झालेली आहे काय?
नाही, आज आतापर्यंत झालेली नाही.
पाण्याची व्यवस्था झाली नाही?
नाही नाही नाही.
नाही झालेली. तर मग या संपूर्ण प्रकरणावर आता तुमचं काय बोलणं आहे?
आता प्रकरणावर तेच बोलणं आहे का बाबा म- म- आज का करतात बीडीओ साहेब, खंड विकास अधिकारी, त्यांच्याकडे आता बोलणं झाल्यानंतर माहीत पडेल.
हम्म. आपण बोलले होतात व्हिडिओ यांच्याशी?
नाही, त्यांच्यासोबत बोलणे झाले नाही मला.
आपण इथले जनप्रतिनिधी आमदार संजय पुराम यांना माहिती दिली का?
हो, यांना माहिती दिली मी.
काय बोलणं होतं त्यांचं?
त्यांनी त्यांना सूचना केली खंड विकास अधिकाऱ्याला तीस तारखेला तुम्ही मोक्यावर जाऊन तपासणी करून त्यांची त्वरित व्यवस्था करा म्हणून, पण त्यांनी ह्या सात दिवसात कोणत्याच प्रकारची व्यवस्था केलेली नाही.
तर आपण बघितल्यात ह्या इमारतीची जीर्ण अवस्था आणि अशामध्ये या ठिकाणी गट विकास अधिकारी सालेकसा पुरी हे सुद्धा येऊन भेट देऊन गेले आणि ह्या ठिकाणी ग्रामपंचायतचे जे सचिव आहेत त्यांना सुद्धा निर्देशित केला की येणाऱ्या तीन दिवसाच्या आत ह्या ठिकाणी तीन सेट उभारण्यात यावा, जेणेकरून पावसाळ्यात या ठिकाणी विद्यार्थ्यांची व्यवस्था व्हावी म्हणून तात्पर तात्पुरती स्वरूपाची तीन दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी व्यवस्था करण्यात यावा असे निर्देशित केले. पण त्यांनी त्या निर्देशाची अवहेलना करत त्यांनी सचिव यांना माहिती दिली, सचिव यांनी माहिती दिली सदस्य भांडारकर यांना की तीन महिने लागतील, तीन महिन्यानंतर गरज काय आहे या ठिकाणी शेडची, कारण तीन महिन्यानंतर पावसाळा नाही हिवाळा सुरू असणार आणि हिवाळ्यामध्ये बाहेर बसू शकतात, उन्हात सुद्धा बसू शकतात विद्यार्थी, मग अशामध्ये काय हिवाळ्यामध्ये का बनवणार, काय हिवाळ्यानंतर शेड उभारून काय ही इमारत जीर्ण इमारत पुन्हा तोडून नवीन इमारत बनणार नाही काय, हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर अशामध्ये गट विकास अधिकारी पुरी यांच्या आदेशाचे उल्लंघन करण्यात आले असल्यामुळे आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करूया की त्यांनी निर्देशित केलेले होते, त्यांचे निर्देश आदेश का पालन करण्यात आले नाही आणि आतापर्यंत या ठिकाणी सात दिवस ओलांडून सुद्धा या ठिकाणी शेड बनवण्याची प्रक्रिया सुरुवात का करण्यात आली नाही.
ग्रामपंचायत कोटरा अंतर्गत नवाटोला एक गाव आहे आणि त्या नवाटोला गावाला मी दिनांक तीस ला तीस जुलैला भेट दिली. त्यावेळेस तिथली शाळा जी आहे तिथे दोन शिक्षक आहेत आणि जवळपास चौपन्न विद्यार्थी आहेत. नेमकं त्याचं दोन वर्ग खोल्या असून अतिशय दुरावस्था आहे त्या खोल्यांची, बसण्यायोग्य व्यवस्था नाही आणि पावसाळ्या दिवसात इमारती धोकादायक ठरू शकते. त्या अनुषंगाने मी तेथील ग्रामपंचायत अधिकारी सोबत होते काही लोक, त्याचप्रमाणे त्या गावच्या सरपंच होत्या, काही गावचे नागरिक होते, यांच्या समवेत जेव्हा पाहणी केली तेव्हा त्यांना मी ग्रामपंचायतीला म्हणजे नेमकं सरपंच आणि तिथले ग्रामपंचायत अधिकारी यांना सूचना केल्या की सर्वप्रथम या मुलांची इतरत्र व्यवस्था होणं गरजेचं आहे, परंतु गावात कुठेही अशी व्यवस्था नाही किंवा एखादी खोली किंवा इमारत नाही की जिथं आपल्याला ती हलवता येईल. त्यामुळे ग्रामपंचायतीला तात्पुरती व्यवस्था म्हणून तिथे एक शेड बांधण्यात यावं, दोन वर्ग खोल्या होतील या अंदाजित यानुसार अशा प्रकारच्या सूचना केल्या. त्यांना म्हटलं सध्या ग्रामपंचायतमध्ये कोणताही निधीची जी उपलब्धता आहे त्यामध्ये पंधरा वित्त आयोग या अंतर्गत त्याचं अंदाजपत्रक तयार करावं. सोबत कनिष्ठ अभियंता श्रीमती ठाकरे ठाकरे पण होत्या आणि त्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत. सध्या आज सुद्धा मी त्यांना याबाबत विचारणा केली. पंधरा वित्त आयोगाचं जे नियोजन आहे ते नियोजन बदल करणे या बाबीची सूचना दिलेली आहे आणि येत्या पंधरा ते वीस दिवसात या गोष्ट ऍडजस्टमेंट करून तिथं शेडची जी तयारी आहे ती होईल.
अ, त्या ठिकाणी मुख्याध्यापक आणि नागरिकांचा आरोप आहे की गट विकास अधिकारी यांच्या आदेशाचे पालन सचिव करत नाहीये. काय बोलाल यावर?
कोणत्याही बाबीला तांत्रिक बाबी असतात आणि नियोजन असतं, ही बाब नागरिकांना नागरिकांना माहित नसते. नागरिकांना जी गरजेची बाब आहे की सध्या शाळेची दुरावस्था आहे आणि लवकरात लवकर काम झालं पाहिजे, परंतु शासकीय बाबीनुसार त्याचं अंदाजपत्रक तयार करणं, त्यासाठी वस्तू पुरवठा धारकाला त्याचा पुरवठा करून घेणं आणि त्या शेडची व्यवस्था करणं, त्या तांत्रिक बाबी असल्यामुळे आणि पंधरा वित्त आयोग म्हटलं तर ग्रामपंचायतीकडे जो काही शिल्लक जो निधी आहे त्या निधीतून इतरत्र कामं न करता या कामावर खर्च करून ते काम करणे, त्या बाबीला त्याचं नियोजन तयार करणं गरजेचं आहे आणि त्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यानुसार काम.